नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाच ऑगस्ट वार मंगळवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगर आवक एकोणीसशे सत्तेचाळीस, किमान दर पाचशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. मुंबई आवक नऊ हजार सहाशे त्र्याण्णव, किमान दर आठशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. पुणे आवक आठ हजार एकशे पंच्याण्णव, किमान दर पाचशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक पाच हजार, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर बाराशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव आवक नऊ हजार सहाशे तेहतीस, किमान दर सहाशे, कमाल दर सोळाशे पंचवीस, सर्वसाधारण दर बाराशे सत्तर रुपये क्विंटल. देवळा आवक आठ हजार तीनशे पन्नास, किमान दर तीनशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल. धन्यवाद.